मित्रांनो, आफ्टर लॉंग टाईम शेतकरी कर्जमाफीबद्दल आपल्या हाती एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, महायुती सरकारने आपल्या वचननाम्यामध्ये बऱ्याच मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणा किंवा शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी म्हणा. परंतु मित्रांनो, महायुती सरकारने ही सुद्धा घोषणा केलेली आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी, हमी भावाविषयी, भावांतर योजनेविषयी अशा बऱ्याच घोषणा केल्या होत्या. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची घोषणा म्हणजे कर्जमाफीची, शेतकरी कर्जमाफीची. तर कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, किती लाखांपर्यंत होणार, त्याचबरोबर कोणते शेतकरी यापासून वंचित राहणार आणि कोणकोणत्या बँकांचे कर्ज हे शेतकऱ्यांचे माफ होणार आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महायुती सरकारने आम्हाला जर निवडून द्या, आम्हाला निवडून दिल्याच्या नंतर आम्ही तुमची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना आणू, त्याचबरोबर शेतमालाला हमी भाव देऊ, अशा मोठमोठ्या घोषणा तर केल्या होत्या. परंतु त्या घोषणांना आता खरे उतरतात का हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आता काय झालं होतं मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीबद्दल महाविकास आघाडीने देखील आपल्या वचननाम्यामध्ये मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या. त्यामध्ये आम्हाला निवडून द्या, आम्ही तुम्हाला तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देऊ. त्याचबरोबर महायुती सरकारने सुद्धा आम्हाला निवडून द्या, तुमचे तीन लाखांपर्यंत सरसकट कर्ज माफ करू अशा घोषणा केल्या, तुमचे सातबारा कोरे करू असं देखील महायुती सरकारतर्फे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी अशा मोठमोठ्या घोषणा केल्या होत्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान. तर महायुती सरकारने आम्ही सत्तेत आले की शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले होते. आता मागेच काही दिवसापूर्वी ही घोषणा त्यांनी केलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या सातबारावर कर्जाचा उतारा राहणार नाही असा निर्णय महायुती सरकारने घेतला होता. आता शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर कर्जाचा आता कसं झालं होतं मित्रांनो, शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते? आता शेतकरी तर कर्जमाफी बरेच जण घेतात, कर्ज बरेच शेतकरी घेतात, परंतु त्यामध्ये काही शेतकरी तीन लाखांपर्यंत कर्ज घेतात आणि काही शेतकरी हे जवळपास पाच ते सहा लाखांपर्यंत कर्ज घेतात किंवा त्यांना जसं भेटेल त्याप्रमाणे कर्ज घेतात. तर त्यामध्ये आता सरकारने जर सांगितलं आहे आम्ही तुमची सरसकट कर्जमाफी करू, तीन लाखांपर्यंत कर्जमाफी करू, परंतु मित्रांनो तीन लाखांच्या वरची कर्जमाफी होते का? तर सर्वात अगोदर हा प्रश्न आपण सॉल्व्ह करूया. तर तीन लाखांपर्यंतची कर्जमाफी होते मित्रांनो, परंतु त्यावरची कर्जमाफी होणं पॉसिबल नाही. त्याचं कारण म्हणजे एकतर बँका तीन लाखाच्या वर तुमच्या जमिनीच्या क्षेत्रानुसारच कर्ज देत असते, परंतु तीन लाखाच्या वर कर्ज देणं सध्या तर पॉसिबल नाही. परंतु बँकेने एखाद्या बँकेने दिलं तुम्हाला कर्ज, क्रॉप लोन दिलं, तर ते क्रॉ क्रॉप लोन पाच ते सहा लाखाचं क्रॉप लोन माफ होतं का? तर नाही मित्रांनो.
तुम्हाला फक्त तीन लाखांपर्यंतच सरसकट कर्जमाफी मिळणार. तुमचा सातबारा तीन लाखांपर्यंतच कर्जमाफी असेल तर हा उतारा कोरा होणार, परंतु त्यानंतर त्याच्यावरचं जे कर्जमाफी असते, त्याच्यावरचं जे कर्ज असते ते सरकार फेडणार नाही. मग समजा आता तुमचं तीन लाखांपर्यंत कर्ज माफ झालं आणि तुमच्या तुम्ही घेतलेलं होतं सहा ते सात लाख कर्ज, ते वरचे तीन चार लाख तुम्हाला फेडावे लागतात. मग ते जे तुम्ही वरचे जे तीन चार लाख तुम्ही फेडसाल त्यानंतर त्यानंतर तुम्हाला शर सरकारतर्फे परत एकदा प्रोत्साहनपर अनुदान म्हणजे पन्नास हजारापर्यंत प्रोत्साहनपर अनुदान सरकार देत देणार असं देखील सांगण्यात येते. त्याच्यामध्ये खरं तर मागच्या दोन वर्षांपासून शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहेत. आता हे तर सगळ्यांना माहिती आहे, मागच्या दोन ते तीन वर्षापासून शेतकरी कर्जमाफीची मागणी करत आहे. तर शेतमालाचे पडलेले भाव, त्यामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ अशा बऱ्याच संकट शेतकऱ्यांना येत असतात. त्याबरोबर नापिकी हे देखील संकट शेतकऱ्यांपर्यंत येत असते. तर अशातच शेतकऱ्यांना कर्जाची बोजा आपल्या डोक्यावर घ्यायचा असतो. मग शेतकरी कर्ज काढतात, क्रॉप लोन काढतात. त्यामध्ये सरकार बँकांतर्फे सरकार शेतकऱ्यांना कर्ज मा कर्ज देत असते. तर दोन हजार अठरामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती. आता दोन हजार अठरामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते त्यांनी कर्जमाफीची घोषणा केली होती. त्यामध्ये जवळपास किती शेतकऱ्यांना फायदा झाला? आता बघायचं झालं तर आपल्याला वाटत असेल की दोन हजार अठराला सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं असेल, परंतु तसं नाही मित्रांनो. दोन हजार अठराला देखील कर्जमाफीची घोषणा केली होती देवेंद्र फडणवीस यांनी. त्यामध्ये जवळपास एस बी आयच्या आकडेवारीनुसार सदुसष्ट टक्के शेतकऱ्यांना याचा फायदा झाला होता. एस बी आयने जी आकडेवारी काढली आहे त्यानुसार फक्त सदुसष्ट टक्के शेतकऱ्यांना याचा फायदा झाला होता त्यावेळेस दोन हजार अठराला. तर यामध्ये दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे आणि भाजप सरकारने सत्ता स्थापन केली. आता हे तर सरकार सगळ्यांना माहिती आहे, एकनाथ शिंदे यांनी काय म्हणतात ते तसं केलं आणि उद्धव ठाकरे गटातून ते वेगळे झाले आणि स्वतःचा शिवसेना पक्ष प्रस्थापित केला आणि त्यामध्ये भाजप सरकार सरकारतर्फे सरकारकडे युती केली आणि त्यामध्ये त्यांनी देखील कर्जमाफीची घोषणा केली दोन हजार बावीसला. तर त्यामध्ये जवळपास असे घोषित केले की सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. त्यानंतर असे करत करत जवळ जवळपास दोन ते तीन वर्षे गेली. आता दोन हजार बावीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत जवळपास दोन ते तीन वर्षे गेली, पण शेतकऱ्यांना अद्यापही कर्जमाफी मिळालेली नाही. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका, विधानसभा निवडणुका देखील झालेल्या आहेत, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नाही. तर जवळपास यामध्ये पात्र असूनही सहा लाख शेतकरी वंचित राहिले आहेत. आता कसं झालं होतं मित्रांनो, दोन हजार अठराला जरी कर्जमाफी केली असली देवेंद्र फडणवीस सरकारने, परंतु त्यामध्ये सदुसष्ट टक्केच एस बी आयच्या आकडेवारीनुसार सदुसष्ट टक्के शेतकऱ्यांचे फक्त कर्जमाफी झाली होती.
तर काही शेतकरी पात्र असूनसुद्धा आता त्यामध्ये आता दोन हजार अठराला बरेच शेतकरी पात्र होते, परंतु त्यांना या योजनेचा फायदा मिळालेला नाही. तर जवळपास दोन तीन वर्षे झाली, त्यामध्ये सहा लाख शेतकरी यापासून वंचित झाले. आता सदुसष्ट टक्के शेतकरी पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आणि बरेच शेतकरी पात्र असून त्यांना जवळपास सहा लाख शेतकरी त्यामध्ये उर्वरित आहेत. तर त्यामध्ये जवळपास पन्नास हजार रुपयेपर्यंतचे प्रोत्साहनपर अनुदान देखील देण्यात आले होते. तर काही शेतकऱ्यांना हे प्रोत्साहनपर अनुदान मिळालेले सुद्धा नव्हते. त्या त्यातच आता सरकारतर्फे अजूनही प्रोत्साहनपर अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली. आता यामध्ये आता काही मागच्या काही दिवसामध्ये प्रोत्साहनपर अनुदानसुद्धा देऊ, शेतकऱ्यांचा कर्ज कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, असे देखील आश्वासन देण्यात आले. तर यामध्ये आता सरकार, महायुती सरकार कोणत्या पद्धतीने सरकार शेतकऱ्यांसाठी फायद्याचं ठरेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांची कर्जमाफी यावर्षी तरी होईल का नाही याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणत्या बँकांची कर्ज माफ होऊ शकते. आता शेतकरी काय क्रॉप लोन कोणत्या पण बँकेचं काढतील, परंतु त्यांचं त्या बँकेचं कर्जमाफी होईल का त्याकडे बघूया आता. तर त्यामध्ये जवळपास जिल्हा मध्यवर्ती मध्यवर्ती बँक, आता पी डी सी बँक म्हणतो आपण, पी डी सी बँकेचे कर्ज बरेच शेतकरी काढतात. त्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे सुद्धा कर्ज काढतात, पतसंस्था असतात, पतसंस्थेचे सुद्धा स शेतकरी कर्ज काढतात, सहकारी बँकांचे सुद्धा कर्ज काढतात. त्याचबरोबर S B I, bank of India या पद्धतीच्या, युनियन बँक ऑफ इंडिया अशा बँका ह्या शेतकऱ्यांना कर्ज देत असतात सातबाऱ्यावर. तर या बँकांचे शेतकऱ्यांना कर्जमाफी होऊ शकतो. परंतु तुम्हाला असा प्रश्न पडले असेल, माझं तर खातं पोस्ट पेमेंट बँकेचं आहे, तर काही शेतकऱ्यांचं खातं हे दुसऱ्या बँकेचं असू शकतं, काही शेत शेतकऱ्यांचं खातं एच डी एफ सी वगैरे बँकेचं असू शकतं. तर मित्रांनो, या बँका सोडल्या तर या बाकी बँकांचे कर्ज माफ होणं हे पॉसिबल नाही, कारण की या एच डी एफ सी वगैरे बँकेत तुम्हाला पाच हजार रुपये डिपॉझिट ठेवावे लागतात. तर हे पाच हजार जर डिपॉझिट ठेवावे लागतात, ते हाय क्लासची बँक असते, तर या बँकांचे कर्ज होणं पॉसिबल तर नाही सध्या तर. त्याचबरोबर मित्रांनो, आता ही कर्जमाफी कधीपासून स्टार्ट होईल हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. तर ही कर्जमाफी जवळपास मित्रांनो पाच डिसेंबरपासून सुरू होणार आहे. आता सरकारतर्फे तर घोषणा करण्यात आली आणि पाच डिसेंबरची तारीख देखील सध्या ही तारीख फिक्स नाही मित्रांनो, पाच डिसेंबरपासूनच ही तारीख कर्जमाफी होईल असं गॅरंटी नाही, परंतु सरकारतर्फे असं टेम्पररी सांगण्यात आलेलं आहे, ही फिक्स डेट नाही, परंतु पाच डिसेंबरपासून ही कर्जमाफी होऊ शकते. कारण की पाच डिसेंबरपर्यंत सरकार स्थापन होईल, वेगवेगळे खाते मंत्र्यांना वितरित होतील आणि पाच डिसेंबरपासून ही कर्जमाफी होऊ शकते. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.